आजचा दौरा काय साहेब? आजचा दौरा काय संदर्भ आहे साहेब?
दौरा वगैरे नाही, मराठवाड्यातलं कुठला तरी एक अज्ञात ॲसिड वीस तारखेच्या मध्यरात्रीमध्ये कोणीतरी आणून या फॉरेस्टच्या आजूबाजूला फेकून दिलं. ते अशी ॲसिड इतकं तीव्र आहे, त्याचा स्मेल इतका भयंकर आहे की तो स्मेल माणूस म्हणजे मनुष्य प्राणी हा सहन करू शकत नाही. त्याचा स्मेलमुळे आजूबाजूच्या पाचशे मीटरमधलं जेवढे काही शेताचं पीक आहे हे संपूर्णपणे नष्ट होत चाललेलं आहे. वनाचं देखील नुकसान झालं. उभी झाडं त्या ठिकाणी त्यांची पालं सगळी सुकून आली आहेत आणि त्याचा शोध आता फॉरेस्ट डिपार्टमेंट त्या ठिकाणी घेत आहे. यापूर्वी अनेक वेळेस मराठवाड्यातल्या लोकांनी काही ना काही वाईट घटनांसाठी आमच्या या फॉरेस्टचा उपयोग त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून फॉरेस्टवाल्यांना विनंती केली, सी सी पीला मी त्या ठिकाणी बोलणार, मुनगंटीवार साहेबांना पण त्या मुंबईला मी बोलणार की इथे या ठिकाणी फॉरेस्टचा वननाका बसला पाहिजे आणि पोलीस डिपार्टमेंट आणि फॉरेस्ट यांनी संयुक्तपणे त्या ठिकाणी चालवावं. सी सी टी व्ही असले पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये असं होणार नाही. कारण काही शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त होण्याचा ही परिस्थिती होती. ज्या मिरचीवर इफेक्ट झाला, सात आठ एकरातली मिरची आहे, दहा लाख रुपयाचा माल पडेल असं त्याचं त्याचा इतका त्याला फायदा होईल. आणि उन्हाळ्यामध्ये दुष्काळग्रस्त तालुका असतानासुद्धा टँकरनं पाणी आणून त्यांनी लेकरासारखी ती झाडं जोपासली आणि आज ती झाडं हात लावलं की सगळी गळून पडून आली आहेत. मोठं नुकसान आहे. तहसीलदार साहेब आहे, कृषी अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, सगळ्यांनी पंचनामा करून सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडनं काय निधी मिळतील का ते मी त्या ठिकाणी बघणार आहे. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट आता त्याची विल्हेवाट लावायचा प्रयत्न करून राहिले आहेत. फॉरेन्सिकची टीम पण रवाना झाली आहे. ताबडतोब तुम्ही हटवून लोकांचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे.
आता सध्या लगेच त्यांना काही अं, जे काय आपल्याला म्हणायचं किंवा अं, त्यांचं नुकसान झालं त्यांना काही लगेच काही भेटू शकतं का आपल्या प्रशासनाच्या वतीनं?
लगेच भेटण्यासारखं ही नैसर्गिक आपत्तीने ही कृत्रिम संकट आहे आणि त्याच्यावर आता पर्याय निघाला नाही तर मी आम्ही वैयक्तिकरित्या त्याला पैसे द्यायला मी गाडीत पैसे आणले होते, पण तशी काय आता गरज वाटत नाही. योग्य वेळी गरज पडली तर तशी आम्ही मदत करू, पण शासनाकडनं मदत नक्की करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
चालेल साहेब.
लिक्विड फॉर्म मध्ये होतं ना, ते पूर्ण निघून गेलं.
हे इव्हॅपोरेट होते का ते?
नाही नाही, त्याचा फ्युम्स निघून गेला त्याचा.
आता का?
लिक्विड होतो.
अच्छा, ते असं आहे का, दाणेदार आहे का?
ते दाणेदार नाही, त्याला ते कॉम्प्रेस करून भरलं असेल का?
आणि ते ड्रममध्ये वाळलं वाळलं असेल, ते वाळलं स्लज असतो ना खालचा, बरेच जण काही काही स्लज असतो, ते टाकून देतात.
हा बर.
वेस्ट असतं ना ते.
बेस्ट.
ते मुंबई वेस्ट मॅनेजमेंटला पाठवायचे वगैरे असं काहीतरी शॉर्टकट करतात काही लोक.
नाही नाही, ठीक आहे ना. ते हरामखोराला ना तुम्ही फक्त मला सापडू द्या, तुम्ही नका.